Virus Pune season दोन. लेखक Daniel Åberg आणि निरंजन मेढेकर. भाग दहावा. तुम्ही दोघी जितक्या शॉक झालाय तितकीच खरं तर मीही झालीय, डॉक्टरबाई म्हणाल्या. पण त्या काय म्हणतायत हे दिव्याला कळेना. एक मिनिट, मी इन्फेक्टेड नाहीये म्हणजे? ऑफकोर्स मी इन्फेक्टेड आहे आणि नेहा मायरासारखीच असिम्प्टमॅटिक आहे, म्हणून तर मी अजून जिवंत आहे ना. आपली मान जोर जोरात हलवत दिव्या म्हणाली. नाही नाही, असं असं असूच शकत नाही, यामागे नक्कीच काहीतरी वेगळं कारण असणार आहे. आणि ते काय असेल? भुवया उंचवत डॉक्टरबाईंनी विचारलं. नाही म्हणजे मलाही नेमकं सांगता येणार नाही, पण मी इतर लोकांना इन्फेक्ट केलंय. असं असेल का की माझ्या बॉडीतल्या व्हायरसचं इन्फेक्शन फक्त ठराविक लोकांनाच होत असेल आणि काही लोक माझ्या संपर्कात येऊनही इन्फेक्ट होत नसतील, जे की संतोषच्या बाबतीत झालंय? यावर डॉक्टरबाईंनी खांदे उडवले. त्यांना दिव्याचं हे लॉजिक पटत नसल्याचं त्यांच्या बॉडी लँग्वेजवरून दिसत होतं. नाही म्हणजे मी तुमच्या कलिगला, त्या लीनाला केलंच की काल इन्फेक्ट, हो की नाही? संतोष आणि मायरा दोघंही शांतपणे भिंतीला टेकून हे जे काही बोलणं सुरू होतं ते ऐकत होते. संतोषनं त्याचे डोळे आता घट्ट मिटून घेतले होते. सचिनही आता दिव्याजवळ येऊन गुडघ्यांवर बसला होता. संतोषची तब्येत आता आधीपेक्षाही बिघडल्यासारखी वाटत होती. एक मिनिट, तुला खरंच असं वाटतंय की लीना तुझ्यामुळे इन्फेक्ट झालीये? नेहानं विचारलं. तुला काय म्हणायचंय नेमकं? दिव्यानं आश्चर्यानं विचारलं. अगं म्हणजे तुला आठवत असेल तर मी आल्यानंतर तिच्यात व्हायरसची लक्षणं दिसायला लागली. दिव्या आता विचारात पडली. नेहा म्हणतीये ते खरं आहे का? ती आठवायला लागली. खरंय, लीना आणि माझ्यातली झालेली झटापट, मग तिच्या मास्कचा फिल्टर खाली पडणं, त्यानंतर गोडाऊनमधून बाहेर येऊन झालेलं आमच्यातलं बोलणं, या सगळ्यात किमान अर्धा तास गेला. पण तेव्हा तिच्यात कोणतेही सिम्पटम्स दिसत नव्हते. नाही का ती म्हणाली की वीस मिनिटं होऊनही अजून मला काही त्रास होत नाहीये, म्हणजे माझी प्रतिकारशक्ती अगदीच वाईट नाहीये. हे सगळं आठवून दिव्याला शॉक बसला. का काय माहिती, पण आपण
Sample complete. Ready to continue?